माजी विद्यार्थी मेळाव्याच्या निमित्तानं सोलापूर जिल्ह्याच्या आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपल्या ज्ञानमंदिराला, आपल्या शाळेला, आपल्या परिसराला ज्या मातीमध्ये आणि ज्या माणसांच्या सहवासामध्ये आपण शिकलो, वाढलो, लहानाचं मोठं झालो, त्या मातीला एकदा स्पर्श करावा म्हणून तुम्ही सर्वजण पुन्हा विद्यार्थी मेळाव्याच्या निमित्तानं या परिसरामध्ये आला. तुम्हा सगळ्यांना पाहून माझ्या पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत अंग आणि अंतःकरण थरथरून आलं. कारण माणसाचं जीवन हे अनेक विचारांनी भरलेलं असतं आणि ध्येय एकच समोर असतं. या ध्येयाला धरून समोर ठेवून माणूस हा पुढे जगत असतो. माझ्या अगोदर काही विद्यार्थी वक्ते बोलून गेले, त्याच्यामध्ये कधी कधी पंढरपूरला फिरत असताना नगरसेवक मुजावर साहेब, त्याच्यानंतर काही पत्रकार, माझ्या अगोदर बोललेले काही मुलं सहज त्या ठिकाणी बोलून गेली. पोलीस अधिकारी माझ्या शेजारी बसले होते आणि त्यांनी आपल्या जीवनातल्या कळत न कळत गोष्टी सांगून गेले. पण या सर्वांना मला मनापासून सांगायचं आहे, जी मुलं खोडकर असतात, आगाव असतात, खेळामध्ये पुढं असतात, चोरून वर्गात बेंचवर बसल्यानंतर मुलीकडे हळूच बघतात आणि काही मुली सुद्धा हळूच मुलाकडे बघतात, पण बघून न बघितल्यासारखं करतात. अशीच मुलं यशाच्या शिखरावर जात असतात, कारण त्यांच्या मध्ये जे चांगले गुण असतात ते गुण दाखवण्याची वेळ तीच असते. म्हणून अशा विद्यार्थ्यांना मला सांगायचं आहे, तुम्ही कशातही कमी नाही.
तुम्ही सर्व गुणसंपन्न आहात. हे गुण तुम्हाला दाखवण्याची संधी त्या त्या कालखंडामध्ये मिळून गेली म्हणून तुम्ही एवढे मोठे झाला. आणि तुम्ही मोठे झालेले आम्हाला बघून आमचंही अंतःकरण त्या ठिकाणी फुलून आलं आणि त्यामुळे आम्हाला अभिमान वाटतो. मी काही आज कीर्तन चालू करणार नाही. चरणदास कोरे साहेबांनी सांगितलं की कीर्तन, भजन, प्रवचन आज न करता मी भोजनाची वेळ लक्षात घेऊन थोडक्यात माझं मत व्यक्त करणार आहे. ज्या मातीमध्ये आबासाहेबांनी जन्म घेतला, ज्या मातीमध्ये कर्मवीर भाऊराव पाटील जन्माला आले, त्यांची पत्नी जन्माला आली, राजर्षी शाहू महाराज जन्माला आले, एवढंच नाही तर अनेक शिक्षण महर्षी जन्माला आले आणि त्यांनी या मातीमध्ये बहुजनांच्या मुलांना शिक्षण मिळावं म्हणून शिक्ष शाळा काढल्या. त्या शाळेमध्ये मुलं जाऊ लागली, मुली जाऊ लागल्या आणि शिक्षण घेत असताना त्यांना लिहायला यायला लागलं, वाचायला यायला लागलं. लिहून वाचून ही मुलं त्यांना जगामधलं ज्ञान त्या ठिकाणी कळायला लागलं. पण भटक्या विमुक्तांची मुलं या ज्ञानापासून थोडीशी दूर राहिली होती. हे आबासाहेबांना, कैलासवासी अण्णासाहेबांना, क्षीरसागर गुरुजींना आणि कैलासवासी स्मिताताई म्हणजे आईसाहेबांना हे माहीत होतं. म्हणून त्यांनी विचार केला की या मुलांना सुद्धा कुठेतरी शिक्षणाच्या प्रवाहात या आणावं, त्यांना शिक्षण द्यावं, त्यांना ज्ञानाच्या प्रवाहामध्ये आणून त्यांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार द्यावा. फक्त राजर्षी शाहू शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलेल्या कामावर आपण थांबून चालत नाही, तर आपल्याला सुद्धा काम करावं लागणार आहे. म्हणून सोनवणे परिवारानं कोट्यावधी रुपये किमतीची जमीन अल्प किमतीमध्ये या संस्थेला दिली आणि एका बाजूला भटक्या विमुक्तांचं ज्ञान मंदिर त्यांची पायाभरणी चालू होती आणि त्या पायाभरणीचे साक्षीदार आपले जगताप सर आहेत. हे मंदिर एका बाजूला उभा राहत होतं आणि महाराष्ट्रातल्या तमाम भक्तांचं ज्ञान मंदिर टाळांचा मृदुंगाचा गजर समोरच्या बाजूला उभा राहिला होता आणि आमच्या भटक्या विमुक्तांची मुलं शिक्षण घेऊन त्या ठिकाणी मोठी होत होती.
हे पुण्यकर्म आहे, हे चांगलं काम आहे. म्हणून देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेता घेता एक दिवशी देणाऱ्याचे हात घ्यावे. हिरव्या पिवळ्या डोंगरावरून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी. आपण ज्या मातीमध्ये जन्माला आलो त्या मातीमधनं आपण घेत असताना, एका हातानं घेत असताना दुसऱ्या हातानं आपण काहीतरी दुसऱ्याला द्यायचं असतं. ही भूमिका या मातीमध्ये जन्माला आलेल्या संतांनी, महंतांनी, वीरांनी आपल्याला दिलेली आहे. आणि म्हणून आपल्याला परमेश्वरानं जन्माला घालतानाच दोन डोळे दिलेले आहेत, दोन कान दिलेले आहेत, दोन हात दिलेले आहेत, दोन पाय दिलेले आहेत. आणि म्हणून आपण जीवन जगत असताना एका हातानं घेतो आणि एका हातानं द्यायचं असतं. एका डोळ्यानं बघत असताना चांगलं बघायचं आणि एका डोळ्यानं वाईट सोडून द्यायचं असतं. म्हणून मी नेहमीच सांगत असतो, चालणारे दोन पाय कधीच सारखे नसतात. एक पुढे असतो तर दुसरा मागे असतो. पुढच्याचा अभिमान तर मागच्याचा अपमान नसतो, कारण क्षणात हे बदलणार असतं. याचंच नाव जीवन असतं. आणि या जीवनाचा आनंद घेत असताना जीवनामध्ये काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार हे विकार असतात. या विकारांना विचारानं जिंकणारा जो असतो तो माणूस असतो. आणि त्याच माणसानं आपलं जीवन आनंदमय करण्यासाठी शांत संयमी राहून माणसाच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करायचा असतो. आणि माणसाचं जीवन क्षणभंगूर आहे मुलांनो, माणसाचं जीवन हे क्षणभंगूर आहे. कोणत्या टप्प्यावर माणूस थांबेल हे तुम्हाला माहित नाही, मला माहित नाही, कोणीही सांगू शकत नाही. फक्त माणूस म्हणतो मी आता लहान आहे, उद्या तरुण होणार आहे, वयोवृद्ध होणार आहे आणि पुन्हा एका दिवशी मी जाणार आहे. पण तुला नक्की माहित नाही तू कधी जाणार आहे. म्हणून जीवनामध्ये ज्या ज्या वेळेला संधी येईल त्या त्या वेळेला तुम्ही संधीचं सोनं करा. तुम्ही ज्या वेळेला मोठे होता ना त्या वेळेला फक्त तीन माणसांना आनंद वाटतो. तुम्हाला जन्म देणारी आई, आई तुम्हाला नऊ महिने नऊ दिवस तुम्हाला पोटामध्ये वाढवते. त्यावेळेला तुमच्याशी त्या नाळेनं नातं जोडलेलं असतं.
आणि तू ती तुम्हाला हवा, अन्न, पाणी त्याच्यातून तुम्हाला देत असते. तुम्ही आईच्या पोटामध्ये त्या ठिकाणी मोठं होत असता आणि मोठं होत असताना आई तुम्हाला संस्कार करत असते. आणि तुम्ही मोठं झाला, तुमचा जन्म झाला की डॉक्टर तुमची नाळ बरोबर त्या ठिकाणी तोडतात आणि आईचं आणि तुमचं नातं तिथं थांबतं. आणि पुन्हा तुम्हाला सात महिने आई तुम्हाला काय करते, खाऊ पिऊ घालते, तुमचं लालन पालन पोषण करते आणि तुम्हाला त्या ठिकाणी ती वाढवते. म्हणजे जन्मल्यापासून तुम्ही सात महिन्याचे होई, सात वर्षाचे होईपर्यंत तुमच्याकडे ती लक्ष देते. म्हणजे पहिल्यांदा आपली आई वडील हे आपले शिक्षक असतात. तिथून तुम्ही शाळेमध्ये येता, शिक्षक तुमचे गुरु असतात आणि तुम्हाला वयाच्या एकवीस बावीस वर्षापर्यंत शिकवतात शिकवतात. तुम्ही शिक्षण घेता आणि मग समाजामध्ये जातात आणि मग तुम्ही समाजामध्ये घडत असता. म्हणजे साधारणतः आई वडील, शिक्षक म्हणजे गुरुजी आणि समाजातले काही तुमचे मित्र जीवाभावाचे असतील तर ते तुम्हाला घडवण्याचं, समाज घडवण्याचं काम करत असतात. म्हणून समाजामध्ये, घरामध्ये आणि शाळेमध्ये वावरत असताना ज्यांनी तुम्हाला घडवलं त्यांच्या समोर तुम्ही नतमस्तक होत जावा. तुम्ही या शाळेमध्ये शिकत असताना शिक्षकांनी एवढंच काम केलेलं आहे, जास्त काही काम केलं नाही. एखादा मूर्तिकारानं मूर्ती करत असताना एका हातामध्ये हातोडा घ्यावा, दुसऱ्या हातामध्ये छन्नी घ्यावी आणि दगडावर त्या ठिकाणी हातोड्याच्या तालावर छन्नी नाचत राहावी आणि दगडातला नको असणारा भाग काढून टाकावा आणि बघता बघता त्याच्यातलं सुंदर मूर्ती तयार व्हावी. तसं तुमच्यामधले वाईट गुण काढून टाकले आणि चांगले विद्यार्थी घडवण्याचं काम या शिक्षकानं केलं. म्हणून जीवनामध्ये दोन महत्वाची माणसं आहेत, एक म्हणजे आई वडील आणि दुसरे म्हणजे तुम्हाला घडवणारे शिक्षक आहेत. म्हणून तुम्ही शिक्षकांच्या समोर नेहमी नतमस्तक व्हा. जी माणसं नतमस्तक होतात ती आभाळा एवढी उंच होतात, ती डोंगरा एवढी त्या ठिकाणी मोठी होतात. अशा माणसांच्या तुम्ही नतमस्त समोर नतमस्तक व्हा. शांत, संयमी आणि सारासार विचार करणारी माणसंच अशक्य असणारं काम शक्य करतात आणि दुसऱ्याच्या कामी त्या ठिकाणी पडतात. म्हणून तुम्ही आज विद्यार्थी मेळाव्याच्या निमित्तानं आला हे मला माहीत आहे.
पण पुन्हा दुसऱ्या एका उद्देशानं तुम्ही आलाय. ज्या शाळेमध्ये आपण शिकत होतो, ज्या बेंचवर आपण बसत होतो, त्यावेळेला आपण तरुण होतो. पण तरुणपणामध्ये एकमेकांना आपण एकमेकाचे जीवाभावाचे मित्र होतो. एका बाजूला मुलं बसत होती, दुसऱ्या बाजूला मुली बसत होत्या, समोर शिक्षक होते आणि ते शिकवत होते. काही शिक्षक आगाव होते, आगाव म्हणजे रगेल होते. आपण थोडं जरी बघितलं तरी आपल्याकडे लगेच लक्ष जायचं आणि लगेच आपल्याला दम देतो, कोणीकडे बघतो, आपण उगाच म्हणायचं इकडं बघतो, मग आपलं लक्ष इकडं तिकडं जायचं आणि मग आपल्या लक्षात यायचं त्यावेळेला आपल्याला बोलता आलं नाही, त्यावेळेला आपल्याला बोलता आलं नाही. आता आपण आता मोठे झालो आहोत, आपला विवाह झालाय, लग्न झालेले आहे आणि आता आपल्याला समंजसपणा आला आहे. एकमेकांच्या लग्नामध्ये आपण गेलेलो आहे, मनामध्ये नसताना सुद्धा एकमेकांच्या अंगावर अक्षदा टाकलाय, कळत न कळत एकमेकांच्या अंगावर पडलेला आहे. आता विद्यार्थी मेळाव्यामध्ये आपले मित्र भेटतील, नुसते मित्र नाहीत मैत्रिणी सुद्धा भेटतील, त्यांच्याशी आपण बोलूया, तुझं कसं चाललंय, माझं कसं चाललंय. आपण उगाचच म्हणायचं माझं बरं चाललंय, पण तुझं कसं चाललंय एवढं आपण विचारूया. गप्पा मारत मारत जुन्या गोष्टींना उजाळा देऊया, जुन्या गोष्टींना आठवणी देऊया आणि यातून हा विद्यार्थी मेळावा आपण संपन्न करूया. आणि एवढंच नाही तर तुला मुलं किती आहेत इथपर्यंत पुन्हा जायचं, तुला मुलं किती आहेत, मला मुलं किती आहेत, तुला मुलीच आहेत का, मुला मला मुलंच आहेत का, या सगळ्या गप्पा काढायच्या. तुझी मुलं काय करतात, काय गरज आहे का, या सगळ्या गोष्टी, मुलं किती आहेत, मुली किती आहेत, नोकरीला लागले का, त्यांची लग्न झाले का, बरं आता लग्न झाले असतील, नोकरी लागली असतील तर तुला सांभाळतात का, इथपर्यंत आपण गप्पा मारण्यासाठी आलेलो आहे. हाच खरा विद्यार्थी मेळावा आहे. जुन्या गोष्टींना उजाळा देणं, जुन्या गोष्टींची आठवण करणं हेच खरं जीवनातला आनंद आहे. ज्याला हसता येतं, परमेश्वरानं फार सुंदर आपल्याला घडवलंय. बाकीच्यांना कुणाला हसता येत नाही, हसण्याचा मार्ग फक्त आपल्याला दिलेला आहे. ओठातल्या भावना ओठातून व्यक्त करत असताना, दुसऱ्याला सांगत असताना समोरचा माणूस जेव्हा ऐकून घेतो ना, तो जगातला एकमेव प्राणी म्हणजे माणूस आहे.
एखादी समोरनं म्हैस आली आहे आणि एखादी दुसरी गाय निघाली आहे, म्हैस थांबते का? त्या गायीला म्हणते तुझं काही बरं चाललंय का? नाही म्हणत. त्यांना बोलता येत नाही, त्यांना आपल्या भावना व्यक्त करता येत नाही. म्हणून आपल्याला भावना व्यक्त करण्याचं साधन या परमेश्वराने दिलेलं आहे. मी जाता जाता तुम्हाला एवढंच सांगतो, कारण माझ्याकडं सतत या ठिकाणी विस्किटे सर आणि मॅडम इथं बघतायत, आता वेळ जास्त वाढवू नका, हे सारखं बघताय, पण ते उत्कृष्ट अशा तऱ्हेचे निवेदक आहेत हे मला माहीत आहे. माझ्यापेक्षाही ते चांगलं बोलतात. हातामध्ये मोती घ्यावे आणि आभाळाच्या दिशेनं उधळून द्यावे आणि ते खाली पडलेले मोती आपण बघत राहावे. तसं पोटातले शब्द ओठातून बाहेर पडत असताना मॅडमच्या मुखातून पडलेले शब्द त्यांनी बोलत राहावं आणि तुमच्या आणि माझ्यासारख्या रसिकांनी ते ऐकत राहावं. असे ते शब्द जेव्हा आपण ऐकतो त्यावेळेला आपण मंत्रमुग्ध होतो. ज्यांच्या नावामध्ये विक्रम आहे असे ते विक्रम विस्किटे सर हे ज्या वेळेला बोलत राहतात त्यावेळेला खरंच आपण भारावून जातो. असे शिक्षक मिळणं ह्याला सुद्धा नशीब लागतं. Biskite sir, Joshi madam, Koli madam किंवा जाधव मॅडम किंवा जगताप सर, अशी आडनावं त्यांची नावं बघितली की ऐकली की बरं वाटतं. तुम्हाला बघून मलाही माझ्या शाळेची आठवण झाली. आता होत नाही पण सांगायचं उगं काहीतरी तुम्हाला म्हणून. त्यावेळेला आम्हाला शिकवणाऱ्या मॅडमचं आडनाव काय होतं तुम्ही हसाल, शेंबडे मॅडम नव्हत्या त्या, पण आडनाव होतं. आडनाव होतं म्हणून आम्ही त्यांना शेंबडे मॅडम म्हणायचो आणि त्या चिडायच्या आणि पुन्हा पुन्हा आम्ही आम्ही शेंबडे मॅडम म्हणायचो. जसं इथं क्षीरसागर सरांचा उल्लेख केला पोरे साहेबांनी, जाताना एवढं म्हणा म्हणजे झालं, आम्हाला पोट भरल्यासारखं वाटलं ते म्हणाले, मी नाही म्हणत ते म्हणाले. तसं आमच्या शाळेमध्ये आग लावे सर होते, काय नाही फक्त आग लावायची. शेंबडे मॅडम, आग लावे सर आणि भुतकर मॅडम ही आडनावं. ती आडनावं बघून आम्ही कसं शिकलो हेच आम्हाला कळत नाही. आणि ती शाळा कशी उभा राहिली राहिली का नाही हेच आम्हाला माहीत नाही. आम्ही पुन्हा शाळेकडे गेलो नाही. ते गुरुजी आहेत का नाही, असतील तर बरं झालं, नसतील तर त्याच्यापेक्षा चांगलं झालं.
असं हे आनंदीमय जीवन आहे. आनंदी जगा, हसा, खेळा. आपला जरी वैरी असला तरी आपला स्वभाव बघून एक दिवस तुमच्याकडे धावत पळत आला पाहिजे, तुम्हाला मिठी मारली पाहिजे आणि माझं चुकलं असं म्हणलं पाहिजे. म्हणून मला जाता जाता एकच शेवटची गोष्ट सांगतो, ते तुम्हाला वेळ होते हे मला सगळं माहीत आहे, फक्त एक गोष्ट तेवढी सांगतो, राहत नाही, भरपूर गोष्टी मी आणलेल्या आहेत. आणि जाता जाता एकच गोष्ट सांगतो की जीवन जगत असताना जशी आपल्या हाताची पाच बोटं आहेत, ती पाच बोटं आपण एकत्र केली की वज्रमूठ तयार होते. नीट लक्ष द्या, ज्या वेळेला आपल्या हाताची पाच बोटं आहेत त्यावेळेला एकत्र केली की वज्रमूठ तयार होते, त्यावेळेला एक ताकद तयार होते, एक जबरदस्त शक्ती होते आणि अशक्य असणारी कामं सुद्धा काय होतात, शक्य होतात. पण एक लक्षात घ्या, या पाच बोटांच्या मध्ये अहंकार निर्माण झाला की मग अशक्य असणारं काम सुद्धा शक्य होत नाही. जेव्हा आपण मूठ बांधतो त्यावेळेला या चार बोटाच्या वर अंगठा येतो आणि अंगठा म्हणतो की माझी जाडी कमी असली, उंची कमी असली तरी माझ्याशिवाय मूठ घट्ट बांधली जात नाही, म्हणून मी तुमच्यापेक्षा श्रेष्ठ आहे. नीट ऐका, अंगठा काय म्हणतो, माझी जाडी कमी असली, उंची कमी असली तरी मूठ बांधताना चार बोटांच्या वर माझं स्थान आहे, मी वरचढ आहे, तुम्ही लहान आहे, असं चार बोटांना म्हणतो. आणि अंगठ्या शेजारचं बोट म्हणतं मी सगळ्यांच्या पेक्षा श्रेष्ठ आहे, कारण एखादी गोष्ट दाखवायची झाली तर चार बोटांना माघारी घ्यावं लागतं. तो मुलगा, ती मुलगी, तो शिक्षक असं दाखवताना चार बोटांना मागे घ्यावं लागतं. त्यावेळेला हे बोट म्हणतं मी तुमच्यापेक्षा श्रेष्ठ आहे. त्याच्यानंतर मधलं बोट म्हणतं मी सगळ्यांच्या पेक्षा श्रेष्ठ आहे, मोठा आहे, कारण मामी माझं स्थान मध्यभागी आहे आणि माझ्या बाजूला दोन अंगरक्षक आहेत. माझ्या उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला दोन अंगरक्षक आहेत आणि जर हल्ला झाला तर दोन डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूवर हल्ला होणार आहे आणि त्यामुळं मी श्रेष्ठ आहे तुमच्यापेक्षा. त्याच्यानंतर करंगळी जवळचं बोट म्हणतं मी सगळ्यांच्या पेक्षा श्रेष्ठ आहे, कारण लग्न समारंभामध्ये, साखरपुड्यामध्ये, देवपूजेच्या कार्यक्रमामध्ये गंध लावण्याचा मान माझा आहे. मग स्वतःला गंध लावण्याचा असू द्या, नाही तर दुसऱ्याला गंध लावण्याचा कार्यक्रम असू द्या, तो गंध लावण्याचा माझा सन्मान आहे. आणि साखरपुड्यामध्ये, लग्नामध्ये सासरवाडीच्या लोकांनी काबाड कष्ट करून तयार केलेली अंगठी सुद्धा घालण्याचा मान, फुकटची अंगठी घालण्याचा मान माझाच आहे. म्हणून मी श्रेष्ठ आहे. बाकीच्याने उगाच आगाऊपणा करायचा नाही, हे हे बोट म्हणतंय. त्याच्यानंतर करंगळी म्हणते, तुम्ही जास्त आगाऊपणा करू नका. करंगळी म्हणते माझा मान जास्त आहे, मी श्रेष्ठ आहे. एखाद्या कार्यक्रमामध्ये बसलो आणि कार्यक्रमामध्ये गर्दी झाली, मध्ये बसलो आणि मग आपल्याला कार्यक्रमामध्ये अचानक बाहेर जाण्याची सवय असते आणि मग आपण शेजारच्याला लगेच डबसतो, जास्त गोंधळ करू नको, मी हळूच उठतो आणि निघून जातो. तो आपण करंगळी दाखवतो आणि निघून जातो. त्यामुळं करंगळी म्हणते माझ्या इशाऱ्याशिवाय काही चालत नाही, म्हणून मी श्रेष्ठ आहे. म्हणून या पोच पाच बोटांच्या मध्ये जर मतभेद असतील तर याच्यामध्ये एकी होणार नाही, आणि जर एकी असेल तर वज्रमूठ तयार होते. आणि ही वज्रमूठ तयार केला करा. आणि वाखरी गावातल्या लक्ष्मणदास महाराजांच्या पुण्यपावन भूमीमध्ये माझ्यासारख्या आणि माझ्यासारख्या असंख्य शिक्षकांना इथं सेवा करण्याची संधी मिळाली. आम्हीच खरं धन्यवान आहे. तुम्ही पुण्यवान आहात, आम्ही धन्यवान आहोत. तुमच्यासारख्या गुणी चांगल्या विद्यार्थ्यांना शिकवण्याचं भाग्य आमच्या नशिबी आलं, हे आम्ही अतिशय चांगलं स्वतःला समजतो. सेवानिवृत्त झाल्यानंतर गावाकडे गेलो आणि गावाकडे गेल्यानंतर काय करायचं असा विचार करायला लागलो. तेव्हा बायको म्हणाली, काळजी करू नका जास्त, आता शाळेतलं काम संपलेलं आहे, मी आरोग्य खात्यात काम केलेलं आहे, आता दोघं जण मिळून घरातली कामं करायची. मी स्वयंपाक केला की तुम्ही भांडी नेऊन बाहेर ठेवायची आणि भांडी घासली की तुम्ही आणून आत ठेवायची. तुम्ही आत ठेवली, मला जमलं तर ठीक, नाही तर तुम्ही ठेवायची. एखाद्या दिवशी तुम्ही धुणं धुवा, मी वाळू घालते. मी म्हणालो मला काही जमायचं नाही, मी त्या भानगडीत पडणार नाही. आणि मग आमचा वाद सुरू झाला आणि बायको म्हणाली कसं असेल तसं मी निघाले. निघाले म्हणल्यावर मी माझा विचार बदलला.
काय करायचं? मी म्हणालो ठीक आहे, तू म्हणते ते बरोबर आहे, पण मी तुझ्या म्हणण्याप्रमाणे ऐकणार नाही. मी पहिल्यांदा कपडे धुणार आणि मगच भांडी घासणार. ती म्हणाली ठीक आहे. ती माझ्यापेक्षा हुशार होती आणि तिनं मी सांगेल तसं केलं. आणि मग मी पहिल्यांदा कपडे धुतले, पुन्हा भांडी घासली. काय करतो, कारण बायको जर निघून गेली तर काय ओरडत बसायचं का? पुन्हा आश्रमशाळेत गेलो तर आश्रमशाळेतले लोक हाकलून लावायचे आणि गावातले वाखरीतले लोक म्हणतील पुन्हा कीर्तन आपल्या गावात चालू व्हायचं. त्याच्यापेक्षा ह्याचं कीर्तन ऐकल्यापेक्षा सत्तावीस वर्ष या बाबाचं कीर्तन आम्ही शाळेत ऐकले, आता गावात कीर्तन चालू होईल, त्याच्यापेक्षा कीर्तन बंद केलेलं बरं. म्हणून शेवट जाताना एकच सांगतो, आकाशातून पडलेला एखादा पावसाचा थेंब तळ हातावर पडला तर तो हात धुवायलाही पुरत नाही. तोच तापलेल्या पत्र्यावर पडला तर क्षणार्धात नष्ट होतो. तोच पावसाचा थेंब सकाळच्या कोवळ्या लस्स उन्हात गुलाब पुष्पावर पडला तर ते गुलाब पुष्प चमकून दिसतं. एवढंच नाही तर तेच पातोच पाण्याचा थेंब शिंपल्यात पडला तर त्याच पाण्याच्या थेंबाचा मोती बनतो. पाण्याचा थेंब एकच, पण कोणाच्या संगतीत येतो हे जास्त अवलंबून आहे. तसं तुम्ही चांगल्या शिक्षकांच्या सहवासामध्ये आला आणि म्हणून तुमचं जीवन धन्य धन्य झालं. तुम्ही महान विद्यार्थी झाला. म्हणून चरणदास पोरे साहेब, तुम्ही जरी राजकीय क्षेत्रामध्ये असला, तुम्ही जरी पोलीस अधिकारी झाला असला किंवा राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, पत्रकारिता या क्षेत्रामध्ये जरी तुम्ही काम करत असला तरी तुम्ही आमच्या अंतःकरणातली मुलं आहात. जेवढं आम्ही आमच्या मुलांवर प्रेम करतो त्याच्या दुप्पट आम्ही तुमच्यावर प्रेम करतो. हे प्रेम असंच त्या ठिकाणी उदंड प्रमाण त्या ठिकाणी कायमस्वरूपी राहू द्या अशी अपेक्षा तर व्यक्तच करतो. पण शेवटी मात्र जाता जाता एवढंच म्हणतो, माती असते असुसलेली आभाळ मिठीत घेण्यासाठी, आभाळ साथ घालतं मातीला मनामधलं सांगण्यासाठी. मातीसाठी आभाळ झुरतं, आभाळासाठी माती झुरते, शब्दात बांधता येत नाही तुमच्या आमची नाती.
विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकांचं, आई आणि वडिलांचं, मातीचं आणि मुलांचं नातं शब्दांच्याही पलीकडं असतं. हे नातं मात्र कधीही आपल्याला त्या ठिकाणी शब्दामध्ये व्यक्त करता येत नाही, सांगता येत नाही. आणि म्हणून मला एवढंच म्हणावं वाटतं किंवा एवढंच सांगावं वाटतं की तुम्ही विद्यार्थी मेळाव्याच्या निमित्तानं आलात आणि माझ्यासारख्या सामान्य शिक्षकाला चार शब्द बोलण्याची संधी दिली. वेळ वाढतोय हे माझ्या लक्षात येते. बऱ्याच गोष्टी तुमच्याशी मला बोलायच्या, पण वेळेअभावी मी थांबतो, रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सुतार सर. नक्कीच आपल्याला वेळ कमी पडतोय, तरी सुद्धा असं म्हणतात की ज्याला वेळेचं भान कळतं तो एक उत्कृष्ट वक्ता असतो आणि तुम्ही नक्कीच उत्कृष्ट वक्ते आहात. असो, आता भरपूर जेवण झाल्यावर भोपळ्यालाही पेंग आली आणि म्हणे त्याच्या स्वप्नात चवळीची शेंग आली. असू दे, आता आपल्या भोजनाची वेळ झालेली आहे, तेव्हा सर्वांना विनंती आहे की समोर नवीन वसतिगृहाचं जे बांधकाम सुरू आहे त्या वसतिगृहामध्ये सर्वांची भोजनाची व्यवस्था केलेली आहे. सर्वांनी यथेच्छ भोजन करायचं आहे आणि पुन्हा यथेच्छ मज्जा या ठिकाणी करायची आहे. जेवण झाल्यानंतर लगेच यायचं आहे आणि ज्या इच्छुकांना रक्तदान करायचं आहे ते रक्तदानही चालू आहे.